नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 9 ते 13 ऑगस्ट दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात दिनांक 9 व 10 ऑगस्ट रोजी बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची, दिनांक 12 व 13 ऑगस्ट रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची व दिनांक 11 ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक 9, 10 व 13 ऑगस्ट रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची, तर दिनांक 11 व 12 ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसात कमाल तापमान 27 ते 29 अंश सेल्सिअस या दरम्यान, तर किमान तापमान 22 ते 23 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 87 ते 89% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 79 ते 84% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 5 ते 7 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. दिनांक 8 ऑगस्ट रोजी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तसेच जिल्ह्यातील घाट भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 30 ते 40 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिनांक 9 ऑगस्ट रोजी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तसेच जिल्ह्यातील घाट भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 30 ते 40 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 9 ते 13 ऑगस्ट दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 9 व 10 ऑगस्ट रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची, तसेच दिनांक 11, 12 व 13 ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसात कमाल तापमान 30 ते 32 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील 5 दिवसात किमान तापमान 22 ते 23 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 91 ते 93% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 77 ते 83% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 8 ते 12 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 8 ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 30 ते 40 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 9 ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 30 ते 40 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 9 ते 13 ऑगस्ट दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यातील घाट भागात दिनांक 9 व 10 ऑगस्ट रोजी बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची, तर दिनांक 11, 12 व 13 ऑगस्ट रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक 9 व 10 ऑगस्ट रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची, तसेच दिनांक 11, 12 व 13 ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसात कमाल तापमान 29 ते 31 अंश सेल्सिअस या दरम्यान, तर किमान तापमान 21 ते 23 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 88 ते 89% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 67 ते 75% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 5 ते 7 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. दिनांक 8 ऑगस्ट रोजी सातारा जिल्ह्यामध्ये व जिल्ह्यातील घाटभागात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 30 ते 40 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिनांक 9 ऑगस्ट रोजी सातारा जिल्ह्यामध्ये व जिल्ह्यातील घाटभागात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 30 ते 40 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शेती सल्ला. भुईमुग. भुईमुग पिकावर काही ठिकाणी रस शोषणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. प्रादुर्भाव दिसून येताच नियंत्रणासाठी ऑक्सिडिमॅटॉन मिथिल 25 EC 15 milli प्रति 15 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. मका. मका पिकावर काही ठिकाणी अमेरिकन लष्करी अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. प्रादुर्भाव दिसून येताच खालीलप्रमाणे नियंत्रण करावे. 1. अळीच्या वाढीच्या लवकरच्या म्हणजेच 1 ते 3 अवस्थांमध्ये निमर्क 1500 ppm 5 milli किंवा निंबोळी अर्क 5% याची प्रति लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी अथवा स्पिनेटोरम 11.7 SC या कीटकनाशकाची 0.5 मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी अथवा इमामेक्टिन बेन्झोएट 5% अधिक लुफेन्युरॉन 40% WG 0.2 gram किंवा नोव्हॅल्युरॉन 5.25% अधिक इमामेक्टिन बेन्झोएट 0.9% SC 3 milli प्रति लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी. शेतकरी बांधवांनी कीटकनाशकाची तसेच बुरशीनाशकाची फवारणी पावसाची उघडीप पाहून व वारा शांत असताना करावी. फवारणी करताना स्टिकरचा वापर करावा. पशुधन. जनावरांचे गोठे कोरडे, स्वच्छ व हवेशीर असावेत. तसेच जनावरांचे गोठे पावसापासून व वेगाच्या वाऱ्यापासून संरक्षण होईल असे मजबूत असावेत. जनावरांना पुरेसे स्वच्छ व शुद्ध पाणी द्यावे. पावसाचे वाहत आलेले पाणी जनावरांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये जाणार नाही याची काळजी घ्यावी. इशारा कालावधी दरम्यान जनावरे बाहेर चारावयास नेणे टाळावे. धन्यवाद.